नमस्कार मित्रांनो, हुकमाची राणी ग या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. आजच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असं आपल्याला बघायला मिळतंय. चला तर नक्की काय घडलंय? शेवटी राणी आणि इंद्रजीत यांची ताटातूट होऊन गेलेली असते. राणी आता रात्री अंधारातून बाहेर पडलेली असते. इंद्रा तिथेच बसून रडत असतो, कारण त्याला जाणवत असतं की आता राणीला समजावणं खूपच अवघड आहे. त्याला राणीपासून लांब जाण्याचा हा जो काही धक्का आहे तो अजिबात सहन होत नाही. यापुढे मग राणी घराच्या गेटजवळ पोहोचते. तिथे पोहोचल्याच्या नंतर ती जोराचं दार उघडते. मित्रांनो, दार उघडून बिचारी राणी मात्र घरातून बाहेर पडते. बाहेर पडल्याच्या नंतर सगळीकडे नुसता अंधार. आता राणीला सगळं काही आठवत असतं. इंद्रजीत सर यांच्यासोबत माझं जेव्हापासून लग्न झालंय त्या सगळे क्षण तिला आठवतात. तेव्हापासून ते माझ्यासोबत प्रेमाचं खोटं नाटक करत होते. आणि सर्वात आधी राणीला तो एक क्षण आठवतो ज्या दिवशी फॅक्टरीमध्ये इंद्रा आणि राणी या दोघांची भेट झालेली असते. मित्रांनो, इकडे मात्र राणी मस्तपैकी गाडी लोटताना फॅक्टरीमध्ये जात असते. तेव्हाच इंद्रा आणि राणीची ती पहिली भेट, पहिली वहिली भेट आणि हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. आणि मित्रांनो, इंद्रा त्या ठिकाणी इंद्राच्या अंगावरती आता खरं पाणी उडालेलं असतं आणि म्हणूनच तो राणीवर त्या दिवशी इतका चिडलेला असतो. म्हणजे राणीची पहिली भेट. आणि मग दुसऱ्या दिवशी मात्र इंद्रा आणि राणी आता लग्न झालेलं आपल्याला पाहायला मिळतात. आणि ज्या दिवशी लग्न झाल्यानंतर घरामध्ये पहिली पूजा असते ना, त्या पूजेला इंद्राने राणीला गाडीमध्ये काही बसवलेलं नसतं. मित्रांनो, राणीने इंद्राला काहीही प्रश्न न विचारता बिचारी रस्त्याने आपली अनवाणी पायाने चालत चालत इकडे घरापर्यंत पाहायला मिळते. मित्रांनो, राणी आणि इंद्रजीत मंदिरात पोहोचतात आणि तो जो घंटा वाजवण्याचा जो क्षण असतो तो सुद्धा आता फ्लॅशबॅकमध्ये राणीला आठवतो. आता या ठिकाणी इंद्रजीत फक्त माझ्यासोबत असण्याचं फक्त नाटक करत होते हे सगळं सगळं तिला आठवतं. तिला आता खूप वाईट वाटत असतं. प्रत्येक क्षण, प्रत्येक सोबत घातलेला वेळ सगळं तिला आठवत असतं. इकडे इंद्रा राणी दोघे आतमधून पूर्णपणे मित्रांनो तुटून गेलेले असतात. आता पुढचा जो काही धक्कादायक सीन आपल्याला पाहायला मिळतोय, इंद्रा आणि राणी जेव्हा फॅक्टरीमध्ये अडकलेले असतात तेव्हा सुद्धा इंद्राने राणीला त्या साखळ्यातून सोडवलेलं असतं, त्या फॅक्टरीच्या गॅसच्या वासातून वाचवलेलं असतं, ते सुद्धा राणीला आठवतं. तर आता इकडे इंद्रा असतो ना, तो आठवतो आणि कसा बसा घराच्या बाहेर पडतो. बरं, घरातून बाहेर पडताना पायऱ्यावरून उतरताना त्याचा तोलच खाली जातो आणि तो खूप जोरात खाली आपटून पडतो. तसाच उठून पायऱ्यावरून खाली जातो, घराच्या बाहेर उडी मारून धाव घेतो आणि घराच्या गेटमध्ये बघतो तर राणी मात्र तिकडे नसते. राणी आता खूप दूर गेलेली आपल्याला दिसते. आणि आता मित्रांनो, हा जो काही सीन असतो ना, तो सीनसुद्धा राणीला आता सगळं काही आठवत असतो. पुढचा जो जबरदस्त आपल्याला पाहायला मिळतो सीन, या दोघांमध्ये जी काही चर्चा सुरू असते जेवणावरून, त्या दिवशी पहिल्यांदा इंद्राने राणीला भरवलेलं असतं.
आणि राणीने सुद्धा इंद्राला भरवलेलं असतं, ते सुद्धा राणीला आठवतं. त्यानंतर राणीला पुढच्याच क्षणाला इंद्राने फॅक्टरीमध्ये जो काही तमाशा मांडून ठेवलेला असतो ना, तो तमाशा राणीमुळे ना कमी झालेला असतो. म्हणजे जे काही भांडण वगैरे त्या कर्मचाऱ्यांसोबत सुरू असतं ते बरोबर राणी त्यांना समजावून थांबवून टाकते. तेव्हासुद्धा राणीला ते सगळं आठवतं मित्रांनो आणि राणी खूप हर्ट होते. इंद्रा पहिल्यांदा राणीला thank you बोललेला असतो आणि ज्या दिवशी इंद्रा गल्लीमध्ये जाऊन पाणी भरत असतो हे सुद्धा आता राणीला आठवतं. पुढच्या क्षणाला राणीला सगळं आठवतं की राणी इंद्रजीतची आई आणि आजी आजीबाईचं रूप घेऊन त्या बेवड्या बाबाला भेटायला गेलेले होते आणि ज्यांनी त्यांना डोंगरावरून ढकलून देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता त्या दिवशी त्या दिवशी बरोबर इंद्राने मला संकटातून वाचवलं होतं, तेही आता राणीला आठवतं. त्यानंतर पुढचा जो सीन असतो मित्रांनो, राणी जेव्हा रेडी होते ना तेव्हा इंद्राने राणीला उचलून घेतलेलं असतं, तो सुद्धा सीन राणीला आता आठवला जातो. पुढचा जो सीन आपल्याला पाहायला मिळतोय, आता इंद्रा रात्रीच्या अंधारातून घराच्या बाहेर पडलेला असतो. राणीच्या शोधात जोरजोरात राणी राणी अगं थांब, माझं एकदा तरी ऐकून घे. पण मित्रांनो, राणी मात्र आपली अनवाणी पायाने पुढे जात असते. तिला लग्नाचं सगळं फ्लॅशबॅकमध्ये आठवत असतं. इंद्रा मात्र आवाज देऊन देऊन थकलेला असतो. राणी माझं एकदा तरी ऐकून घे असं केविलवाना प्रयत्न तो करत असतो. आता ज्यामध्ये इंद्रा तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो मित्रांनो, फुलांच्या माळा घालतो, हे सगळं तिला आठवतं. अनवाणी पायाने चालत मध्येच एक मोठा खड्डा येतो आणि खाली एक मोठी दरी असते. त्या दरीत राणीचं काही लक्ष जात नाही. बिचारी राणी मात्र दरीत कोसळते आणि कोसळता क्षणी ती जोरात ओरडते. इंद्राला मात्र राणीचा आवाज ऐकू येतो. इंद्रा त्या ठिकाणी पोहोचतो सुद्धा, परंतु राणी मुद्दामून आपल्याला जो काही राग असतो ना त्या ठिकाणी दाबून पकडते, म्हणजे इंद्राला कळणार नाही की मी इथे लपलीये. कारण इंद्राला जर कळालं तर तो माणूस इथून मला बाहेर काढणार आणि पुन्हा घरी घेऊन जाणार आणि राणीला तेच नको असतं. मित्रांनो, राणीला आता बिलकुल इंद्राच्या घरी जायचं नसतं, म्हणूनच बिचारी त्या खड्ड्यातच बसून राहते. आणि इकडे इंद्रा तिथे आता वरती उभा असतो आणि जोराजोरात राणीला जीवाच्या आकांताने आवाज देत असतो, राणी प्लीज एकदा माझं ऐकून घे, देवाच्या कृपेने प्लीज एकदा माझं ऐक. असं आता राणी काहीच बोलत नाही, चुपचाप तिकडे लपून बसलेली असते. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळतं, इंद्रा आता बोलत असतो, कदाचित राणी घरी गेली असेल. इंद्रा धावत तसाच आता घराकडे येतो. इंद्रा त्याच्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर इंद्रा राणीला जोराजोरात आवाज देत असतो, राणी कुठेस तू, राणी प्लीज माझ्याशी बोल, तू घरी आली आहेस का राणी, उत्तर दे. पण राणी मात्र घरामध्ये नसते. मित्रांनो, आता राणीला अर्धा तास त्या ठिकाणी लपून बसल्यानंतर खूप आता त्रास व्हायला लागतो. पुढचं आता आपल्याला काय पाहायला मिळतं की राणी त्या खड्ड्यातून बाहेर यायचा प्रयत्न करत असते, परंतु तो खड्डा इतका काही मोठा असतो ना की राणीच्या इतक्या प्रयत्नानंतर सुद्धा तिला बाहेरच येता येत नाही, कारण तो खड्डा इतका मोठा असतो.
ती आता चांगलीच तिकडे अडकली आहे. तिला पकडायला काहीच नसतं, झाड नाही, झुडूप नाही, काहीच नाही, साधी दोरी पण नाही. इंद्र आता इकडे घराच्या गेटजवळ येऊन बसलेला असतो. तिथे बसून तो आता जोराजोरात रडत असतो आणि स्वतःलाच बोलू लागतो, का राणी, का तू माझं ऐकत नाहीयेस? एकदा तरी माझं ऐकून घेतलं असतं, या नवऱ्याची बाजू ऐकून घेतली असती ना तर तुला कळलं असतं की मी हे सगळं का करत होतो. परंतु नाही, तुला माझं ऐकायचंच नव्हतं. राणी आता तिथपासून मात्र जोराजोरात तो रडतो आणि अचानक मित्रांनो तिकडे कोणीतरी अनोळखी व्यक्ती येते आणि ती व्यक्ती म्हणजे एका देवाच्या रूपात एक माणूसच तिकडे आलेला असतो. मित्रांनो आता राणी बोलत असते, कोण मला इथून बाहेर काढेल? तर तो माणूस इकडे बोलतो, कोण काय बाहेर काढणार, अगं मी काढतो तुला बाहेर. राणी बोलते, काय करताय तुम्ही? तो मात्र झाडं झुडपं बाजूला करत तिकडे बाहेर काढायला प्रयत्न करतो. राणी बोलते आता तर तो माणूस बोलतो, तुम्हाला काय करायचे त्याच्याशी, तुमच्या मदतीला मी चालून आलोय, हात द्या मला. असं बोलून राणी पुढे हात करते आणि राणी संकटातून वाचते. मित्रांनो राणीसुद्धा त्या खड्ड्याच्या आता बाहेर येते आणि पुढे आपल्याला काय पाहायला मिळतं, आता राणी बाहेर येऊन त्या माणसाला विचारते, एवढ्या अंधारात तुम्ही कोण, मला मदत करायला कशी आलात? तर आता तो बोलतो, समजा तुमच्या मदतीला मला देवाने पाठवले असं समजून घ्या. असं बोलल्यानंतर राणी एकदम शॉक होऊन जाते. तो बोलू लागतो, ते बाबा इथे आलेच कसे, यांना कोणी माझा पत्ता दिला का? माझ्यासाठी मदतीसाठी खरंच इथे या देवानेच बरोबर माझ्या मदतीसाठी यांना इथे पाठवलंय. आता हात देऊन तो माणूस मात्र राणीला त्या ठिकाणून बाहेर काढतो. मित्रांनो पुढे आपल्याला पाहायला मिळतं, कोल्हापूरवरून सगळे घरी आलेले असतात आणि सकाळ झालीये. इंद्रा तसाच घराच्या बाहेर आता झोपी गेलाय आणि घरामध्ये आता इकडे इंद्राला असं झोपलेलं पाहून सगळ्यांना धक्काच बसतो. सगळे इंद्राला विचारतात की इंद्रा हे सगळं काय चालू आहे? आणि मग इंद्रा इथं आता काहीच बोलायला जाणार तोच मालती बोलत असते, एक मिनिट, राणी कुठे गेली आहे? तर आता सगळेजण राणीबद्दल इंद्राला जाब विचारत असतात की राणी कुठे आहे, राणी दिसत नाहीये, ती नेमकी गेली कुठं? असं बोलायला जाणार तोच थोड्या वेळाने राणी समोर येऊन उभी राहते आणि बोलू लागते, मी कुठेही गेलेली नाहीये, मी इथेच आहे. राणीला पुन्हा आलेलं बघून मित्रांनो इंद्राला मात्र धक्काच बसतो. त्याला इतका आनंद होतो. आता मात्र राणी घरी कशी आली, कधी आली आणि आता राणीचा विचार काय आहे? आणि मित्रांनो पुढच्या भागात आता काय नेमका धमाका होणार आहे हे सगळं पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच हुकमाची राणी ग या मालिकेचे सगळे खरेखुरे रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.